हॅलो, नमस्कार. आम्ही या चॅनलवरती जे पॉपटॉक 24 या चॅनलवरती नेहमी क्रिमिनल घटना टाकत असतो. आमचा उद्देश आहे की कोणाचं मन दुखावू नये, परंतु आणि कोणाला आमच्याकडून दुखावलं जाऊ नये, परंतु या घटना टाकण्याचा उद्देश हाच आहे की एक जागरूकता निर्माण व्हावी म्हणून समाजामध्ये एक जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि अशा घटनाला, ज्या क्रिमिनल घटना आहे त्या कशा कमी होतील यासाठी आम्ही या चॅनलवर नेहमी क्रिमिनल घटना अपलोड करत असतो. तर चला, आजची नवीन घटना काय आपण बघूया. ही घटना आहे की ज्या माणसाला काहीही नाही अशा माणसाच्या मागे एक महिला त्याच्या प्रेमात पडते आणि हे प्रेम भरपूर काळ टिकतच नाही. तर काय होतं की त्या प्रियकराकडून या प्रेयसीची हत्या केली जाते. पण हत्या अशी की हत्या केल्याच्या नंतर भरपूर दिवस होऊन जातात, पण याचा शोध लवकर लागत नाही. आणि ही जी घटना घडलेली आहे ही मुंबईमध्ये घडलेली आहे. एक मुंबईमधील मानखुर्द साठेनगरमध्ये ही महिला तिच्या कुटुंबासह राहत होती आणि ही मोलमजुरी म्हणून एक घरकामाला नागपाडा सँडहार्ड रोड येथे ती कामाला जात होती. या महिलेचे जो रिक्षावाला याच्यासोबत निजामुद्दीन म्हणून, निजामुद्दीन रिक्षावाला याच्यासोबत तिची ओळख झाली. भरपूर दिवस यांचं नातं मैत्रीत झालं आणि मैत्रीच्या नात्यातून त्याचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमात झाल्याच्या नंतर जेव्हा दोघांचे प्रेम झाले तेव्हा अर्थातच त्यांचे वादही होऊ लागले. एक दिवस असं झालं की हा या महिलेला फिरण्यासाठी घेऊन गेला. पहिला आपण निजामुद्दीन अली यांचा इतिहास बघूया. निजामुद्दीन रसिक अली हा मुंबईमध्ये वास्तव्यास म्हणजे फक्त व्यवसायासाठी गेला होता. त्याचं मुंबईमध्ये कोणी नाही, हा मुंबईमध्ये एकटाच राहायचा आणि हा मुंबईमधील जे जे हॉस्पिटल परिसरालगत रिक्षा चालवायचा. त्याला घर नसल्यामुळे तो रिक्षामध्येच झोपायचा. हा मूळचा उत्तर प्रदेशमधील लखनौ येथील रहिवासी आहे. हा मुंबईमध्ये फक्त कामासाठीच गेला होता, म्हणजे रिक्षा चालवत होता तिथे. आता माहिती बघूया या महिलेची. ही महिला सुद्धा एक घरकाम करण्यासाठी सँडहर्स्ट रोड येथे जात असे, म्हणजे ही घरकाम करायची. जेव्हा या दोघांचं प्रेम झालं तर तेव्हा एक दिवस असा आला, तो म्हणजे 18 एप्रिल रोजी. 18 एप्रिल रोजी निजामुद्दीन अली यांनी या महिलेला फोन केला की फिरण्यासाठी जायचे म्हणून. महिलाही सुद्धा तयार झाली आणि तयार झाल्यानंतर पण निजामुद्दीन फोनवर तिला व्यवस्थित बोलत नव्हता. निजामुद्दीनने तिला थोडं आक्रोश शब्दात फोनवर तो बोलला होता आणि तो निजामुद्दीन या महिलेला घेऊन कल्याणजवळील खडवली येथे घेऊन गेला. तिथे नेल्यानंतर निजामुद्दीन यांनी त्या महिलेची गळा दाबून हत्या केली. नंतर तेच नाही तर त्यांनी त्याच रात्रीमध्ये या महिलेचा जो मृतदेह आहे तो चिरनेर खारपुडा रोड लगत तलाखर चिरनेर येथे रस्त्याच्या कडेला एका गोणीमध्ये गुंडाळून, गोणीमध्ये टाकून आणि चादरीमध्ये गुंडाळून टाकलेला होता. तर तेथील जे स्थायिक लोक आहेत त्यांनी तो मृतदेह बघितला. मृतदेह बघितल्याच्या नंतर ही जी घटना झाली ही उरण हद्द पोलीस स्टेशनमध्ये झाली. उरण हद्द पोलीस स्टेशनवाल्यांनी त्याची चौकशी केली, पण मृतदेह हा आणि मृतदेहावरून हा खून केल्याचा आरोप असा म्हणून गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. जेव्हा मानखुर्दमध्ये ही त्यांची फॅमिलीतील महिला हरवली अशी घटना जेव्हा मानखुर्द पोलीस स्टेशनला कळते तेव्हा मानखुर्द पोलीस स्टेशनला काही त्या महिलेची इमेज मिळतात आणि म्हणजे घरच्याकडून इमेज मिळालेले असतात. तर जेव्हा हा मृतदेह उरण पोलीसवाले बघतात तर उरण पोलीसवाले या मृतदेहाचे फोटो मुंबई पोलीसवाल्यांना पाठवले होते. तर मुंबई पोलीसवाल्यांनी जे मानखुर्द पोलीस स्टेशनला फोटो आला होता त्या फोटोची मिळती जुळती केली. तर तेव्हा जी मृतदेहाचा फोटो आणि उरण पोलिसांनी जे मृतदेहाचा फोटो काढला होता ते फोटो आणि मानखुर्द पोलीस स्टेशनवाल्यांनी जे फोटो काढले ते दोन्ही फोटो मिळते जुळते झाले. त्यानंतर तपास सुरू झाला. मग पोलिसांनी असा शोध लावला की त्या महिलेच्या फोनवर जास्त कोणाचे फोन येत होते. पोलिसांनी लगेच माहिती कळाली की ह्या महिलेच्या फोनवर निजामुद्दीन अली यांचे जास्त फोन येत होते. नंतर मानखुर्द पोलिसांनी निजामुद्दीन अली यांना ताब्यात घेतले आणि चौकशी सुरू केली. चौकशी सुरू केल्याच्या नंतर जेव्हा उरण पोलीस स्टेशनवाल्यांनी उरण पोलिसांनी मानखुर्द पोलिसांना माहिती दिली तर मानखुर्द पोलिसांनी उरण पोलिसांना निजामुद्दीन यांना ताब्यात देऊन दिले. ताब्यात दिल्याच्या नंतर उरण पोलीसवाल्यांनी निजामुद्दीन अलीची कसून चौकशी केली. तेव्हा तो कबूल झाला की त्याने हा मृतदेह केलेला आहे. त्याने सर्व स्टोरी सांगून दिली की मृतदेह यानेच केलेला होता. या निजामुद्दीन अलीने हेही सांगितले की त्याने तिला फिरवण्याकरता फोन केला होता आणि तो तिला कल्याण जवळील खडवली येथे घेऊन आला होता. तिथेच त्याने मारहाण केली आणि त्याने त्या महिलेला एक चिरनेर खरपुडा रोडलगत रस्त्याच्या कडेला अगदी झाडाझुडपामध्ये हा मृतदेह एका गोणीत भरला आणि गोणीत भरून चादरीत गुंडाळून फेकून दिला, असं त्याने पुरेपुरी माहिती सांगितली.
पोलिसांनी अशा प्रकारचा शोध लावून निजामुद्दीन अली यांना ताब्यात घेतले. त्याचवेळी जे मृत महिला, ती मृत पीडिता तिच्या कुटुंबियांना साहस देत किरीट सोमय्या आणि मंगलप्रभात लोढा यांनी कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची मागणी केली आणि हा व्यक्ती लव जिहाद असायचा असं सांगून पुढील कारवाई करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारच्या घटना आम्ही पण कधीही नेहमी ऐकायला आपल्याला मिळते, त्या आपल्या जवळील शहरात असो की आपल्या शहरात असो. परंतु अशा नेहमी घटना ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस एक जागरूकता निर्माण होत असते आणि खरोखरच एखाद्या गुन्ह्याकडे वळण्यापेक्षा व्यक्ती एक अलग दिशेने जातो जो की त्याच्या हातातून गुन्हा होऊ नये. आणि ज्यावेळेस आपण अशा घटना बघतो त्यावेळेस खरोखर मन एक भीतीदायक निर्माण होतं की कोणत्याही प्रकारचा गुन्हा त्यांच्या हातून होऊ नये. चला तर मग आता आमचा उद्देश हाच होता एक जागृतीचा. चला तर मग आता आपण भेटूया पुढील एपिसोडमध्ये एक नवीन एक खऱ्या कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या, सुरक्षित ठेवा. जय हिंद.